मस्त असा छान वास सुटलेला आहे. तुमच्या लहान मुलांना नक्की आवडेल. हाय फ्रेंड्स, मी अंजली, अंजली रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे ब्रेड पासून सँडविच, एकदा अगदी सोपं घरगुती पद्धतीने. चला मग पाहूया. मी इथे तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत, मीडियम आकाराचे आहे. आपण ह्याला आधी मॅश करून घेऊया, थोडेसे ह्याला बारीक बारीक करून घेऊया. मग तुम्हाला नंतर मी तडक्याचं सामान सांगते, तोपर्यंत ही मॅश करून घेऊया छान. हे बटाटा आपलं मॅश करून झालेलं आहे. आता मी तुम्हाला हे जे साहित्य सांगते. एक छोटा कांदा मी एकदम बारीक असा चिरलेला आहे, हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट आणि कढीपत्त्याची पानं काही थोडीशी घेतलेली आहेत मी, आणि हिरवी कोथिंबीर, हळद, मोहरी आणि जिरे. तर पटकन न वेळ घालता आपण तडक्याला सुरुवात करूया. मी गॅस ऑन करून कढई ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक पळी तेल, इथे मी दोन पळी तेल ऍड केलेलं आहे. आता चा चांगलं तेल आपल्याला तापून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकूया, जिरे टाकूया थोडे, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, ह्याला असं लाल करून घ्यायचं कांद्याला मस्त तेलामध्ये. कांदा असा मस्त लाल झालेला आहे आपला. आता याच्यामध्ये आपण हिरवी मिरची लसूणची पेस्ट टाकूया. ते पण ह्याच्यामध्ये चांगली अशी परतून घेऊया. छान असं परतून झालेलं आहे पण. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया. परत मिक्स करून घेऊया.
आता हे मिक्स करून झालं आहे. आता इथे बटाटे बारीक करून ठेवलेले आहे. आता हे तडका दिलेला आपण ह्याच्यामध्ये ऍड करूया. आणि आता एका चमच्याने चांगलं असं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यावर आपण चवीनुसार मीठ ऍड करायचं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि छान असं आपलं हे मिक्स करून घेऊया पूर्ण. छान मस्त एकजीव झालं पाहिजे. मी इथे आता दोन ब्रेड घेतलेला आहे आणि ही टोमॅटो सॉस आहे. आता ह्या ब्रेडवरती आपण सगळीकडे असं पसरून देऊया. तुम्हाला जेवढं लागतं तुम्ही तेवढं पसरू शकता. नॉर्मल असं पसरायचं आपल्याला सगळीकडं. झालेलं आहे. आता याच्यावरती आपण हे बटाटा आहे ही हे पण छान असं पसरून द्यायचं आहे. बटाटा छान आणि अगदी भरपूर भरा, कारण बटाट्याने चव येते. हे असं पूर्ण लावून झालेलं आहे. आता हे आहे की नाही ह्याच्यावरती असं उलट झाकायचं आहे आणि ह्याला चांगला असं थोडासा हलक्या हाताने असा दाब द्यायचा आहे. मी हे त्या प्लेटमध्ये एका ठेवते आता आणि अजून एक करायला घेते. हे माझे दोन्ही पण असं मस्त बटाट्याची भाजी लावून असे दोन तयार करून ठेवलेले आहे मी. आता इथं मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला आहे. याच्यामध्ये आपण बटर टाकूया आणि गॅस बारीकच करा. त्याच्यानंतर आपण हे याच्यावर ठेवूया आणि छान असं हलक्या हाताने थोडंसं याला दाब देऊया आणि ह्याला एक मिनिट असं पूर्ण असं छान खरपूस वास असं ठेवायचं ह्याला एक मिनिट. नंतर आपण पलटी करूया. आता एक मिनिट झालेला आहे, ह्याला आपण पलटी मारू पलटी करूया.
हे बघा, मस्त छान असा कलर आलेला आहे, खरपूस छान आणि वास तर एकदम मस्त सुटत आहे. परत ह्याच्यानंतर आपण थोडं थोडं ह्याच्यावरती बटर टाकूया. बटर टाकलं ना मस्त छान वास येतो आणि लहान मुलांना खूप आवडतं हे खायला. आता इथून पण आपण छान असं पलटी करून खरपूस भाजून घेतलं ना मग हे खरपूस असं छान तयार होईल खायसाठी. तर आपले हे सँडविच छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. हे पहा, मस्त असे छान आणि कडक भाजलेलं आहे. आता ह्याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी दुसरे पण असं मस्त ब्रेडला बटाटा लावून असं फ्राय करायला ठेवलेलं आहे. आता ह्याला पण मस्त आपण फ्राय करून घेऊया. थोडं थोडं बटर लावूया. त्याप्रमाणे आपले हे दोन ब्रेड तयार झालेले आहे. मी गॅस बंद करते. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त असा छान वास सुटलेला आहे. तुमच्या लहान मुलांना नक्की आवडेल. तर आपले सँडविच ब्रेड तयार झालेले आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या लहान मुलांना नक्की करून द्या ही. आणि कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा.